ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता गाठोड्यासकट प्रियाला रविराजाने सापळा रचत पकडले. इकडे आता प्रतिमाने सुद्धा त्यांची साथ दिली. सायलीचं गाठोडं घेऊन पळणाऱ्या प्रियाला आणि त्याच्यातच स्वतःचं गाठोडंसुद्धा लपवून घेऊन जाणाऱ्या प्रियाला रविराजांनी रंगेहात पकडलंय. या सगळ्याच्या आधी रविराजांना खूप मोठी माहिती मिळालेली आहे की तन्वीने गाठोडं चोरलंय, प्रियाने गाठोडं चोरलंय खऱ्या तन्वीचं. आता खरी तन्वी कोण आहे हे अजून समोर आलं नसलं तरी खऱ्या तन्वीचं गाठोडं चोरून जाणाऱ्या प्रियाला रविराजांनी पकडत रविराजांनी फाड करून थोबाड फोडत तिचा खरा फोटो समोर आणलाय. हे कसं घडलंय, रविराजांना हे सगळं गाठोडं फोटो कुणी दिले, ती व्यक्ती रविराजांपर्यंत कशी पोहोचली आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हात सुभेदार फॅमिलीमधली कल्पना, अश्विन आणि प्रताप या तिघांचा आहे. बरं, या तिघांनी असं काय केलंय? प्रियाने खोटारडी असून तन्वीचं गाठोडं चोरलंय हे सिद्ध कसं केलंय आणि खऱ्या प्रियाचा फोटो कसा हाती लागलाय हे आपण सगळं पाहूयात. इकडे अर्जुन सायलीच्या हातामध्ये CCTV footage लागलेलं असतं. हे CCTV footage घेऊन ज्या वेळेला दोघेजण घरी येतात आणि त्यांची ज्यावरती चर्चा चालते ते सगळं प्रिया ऐकते आणि हे CCTV footage कसलं आहे मला काही कळतच नाहीये. जर का माझ्या विरोधात दुसरं CCTV footage सापडलं असेल तर माझं काही खरं नाही. तिने अर्धवट जरी माहिती ऐकलेली असली तरीसुद्धा हे CCTV footage आपल्या विरोधातच असणार असं ती मानून चालते. आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मला काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून माझी इथून सुटका होईल असा ती विचार करते. पण काय करू काय करू असं तिला काही समजत नाही आणि मग मात्र ती शेवटचा निर्णय घेते. काहीही झालं तरी आपल्याला सुभेदार आणि किल्लेदार या परिवाराला लुबाडून इथून कुठेतरी लांब जाणं हेच आता उपाय आहे असं म्हणत ती आता कुठे जाऊ कुठे जाऊ विचार करत असताना तिला बाहेर जाणं त्यासाठी पासपोर्ट हे तिला काही परवडणारं नसतं. मग ती विचार करते, काही हरकत नाहीये, मी महाराष्ट्र सोडून कुठे पण निघून गेले तर मला कोण शोधणार आहे, किंवा मी माझा मृत्यूचा जर सापळा रचला तरीसुद्धा मला कोण शोधणार आहे असं म्हणत प्रिया वेगळाच प्लॅनिंग करते. पण इथेच ती फसते. या सगळ्यामध्ये ती इतकी पॅनिक होते, ती आता सुभेदारांच्या परिवारातच चोरी करण्यासाठी प्रतापच्या रूममध्ये जाते. आता त्या रात्री प्रिया तन्वी आपल्या रूममध्ये आली होती हे प्रतापने जरी पाहिलं असलं तरी आता प्रतापला कळालेलंच नसतं की ही आपल्या रूममधून काय घेऊन जाते. म्हणून तो दुसऱ्या दिवशी कल्पनाला सांगायला लागतो, कल्पना, काल रात्री तन्वी आपल्या रूममध्ये आली होती. काय करायला आली होती याच्याबद्दल मला काहीच माहिती नाही. यावरती कल्पना म्हणते, अहो काही नाही, तिला ना माझ्या रूममध्ये काही वस्तू हवी असेल तर ती डायरेक्ट येते, तसं काही नाहीये. यावरती प्रताप म्हणतो, ठीक आहे, पण एकदा मला असं वाटतंय की तू ना आपली रूम चेक केलीस तर. कल्पना म्हणते, तुम्ही काय तिच्यावरती संशय घेताय, आपली सून आहे ना ती. प्रताप म्हणतो, आता कोर्टात जे सिद्ध झाले ना त्यामुळे मला आता खूप मोठा धक्काच बसलाय. ती काहीही करू शकते या गोष्टीवरती माझा विश्वास बसलाय. आता कल्पना हे ऐकायला तयार नसते. मग आता प्रताप इकडे अश्विनला बोलतो. प्रताप अश्विनला सांगतो की काल रात्री माझ्या रूममध्ये तन्वी आली होती. का आली होती हे मला नाही माहिती. प्रताप अश्विनला बोलतो, बाबा मी तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छितो. इकडे आता सांगायला लागतो लगेचच प्रताप, काय बोलायचं आहे तुला? यावरती इकडे अश्विन सांगतो, बाबा तन्वीची जी काही ज्वेलरी होती ना ती सगळी ज्वेलरी तिने आता आपल्या घरी नेऊन ठेवायची म्हणली, म्हणून घरच्या लॉकरमध्ये ठेवण्यासाठी आपण दिलेली पण जी काही ज्वेलरी होती ती सुद्धा आणि तिची ज्वेलरी ती सगळी सगळी ज्वेलरी ती आता घेऊन निघाली. मला नाही माहिती की हे सगळं काय घडलंय ते, पण काहीतरी अशी गडबड आहे ज्याच्यामुळे ती आता डिस्टर्ब आहे का? यावरती प्रताप म्हणतो, हे बघ तू तिला विश्वासात घेऊन विचार ना. अश्विन म्हणतो, ठीक आहे. मग अश्विन प्रिया ज्या वेळेला येते त्यावेळेला तो सांगतो, तन्वी तू ज्वेलरी ठेवलीस का लॉकरला? यावरती प्रिया म्हणते, का रे तुला माझ्यावरती संशय आहे का? यावरती अश्विन म्हणतो, अगं तसं नाही, तुझी मानसिक स्थिती ठीक नाहीये ना, म्हणून तुला कुणी लुबाडू शकतं, तुला कुणी त्रास देऊ शकतो, याच कारणासाठी मी तुला सगळं बोलत आहे, बस बाकी काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती ती सांगते, हो मी ठेवली ज्वेलरी. असं म्हटल्यावरती अश्विन प्रतापला सांगतो, तिने ज्वेलरी ठेवली आहे असं ती म्हणते. प्रताप म्हणतो, नाही, आमच्या रूममधले सुद्धा कल्पनाचे दागिने गायब आहेत. कल्पना म्हणते, हो पण मी ते दागिने माझ्या लॉकरलाच ठेवले होते. यावरती लगेचच प्रताप सांगायला लागतो, मी काल रात्री प्रियाला माझ्या रूममध्ये येताना पाहिलं होतं आणि हे सगळं पाहिल्यामुळे मला जबरदस्त धक्कासुद्धा बसला आणि त्याच वेळेला मी तिला काही विचारण्याचा प्रयत्नसुद्धा केला, पण तिला त्या दिवशी विचारण्याचा प्रयत्न नाही केला, पण दुसऱ्या दिवशी मी विचारलं की तुझं कल्पनाकडे काही काम होतं का, तर ती म्हटली नाही, म्हणूनच मला आता या सगळ्यामध्ये डाऊट आलाय. असं म्हटल्यावरती प्रताप सांगायला लागतो अश्विन. प्रताप म्हणतो, अश्विन हे काही लक्षण चांगलं नाहीये, म्हणजे ती आपल्या घरामध्ये चोरी करणार नाही ही जरी खात्री तुला मला असली ना तरीसुद्धा तिचे आता महिपत आणि साक्षीसोबत संबंध आहेत ही सुद्धा गोष्ट आपण नाकारू शकत नाही. म्हणून या सगळ्यामध्ये आपण काम करूया, काहीही झालं तरीसुद्धा आपण तिच्यावरती पाळत ठेवूयात. असं म्हटल्यावरती कल्पनासुद्धा विचार करते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. आता कल्पना ज्या वेळेला बोलते त्यावेळेला मग मात्र प्रताप आणि अश्विन हे दोघंजण रविराजांची भेट घेण्याचं ठरवतात. त्याआधी मग कल्पना म्हणते, एक काम करा, तन्वी जोपर्यंत तिकडे गेलेली आहे तोपर्यंत तिचं कपाट चेक कर ना, की कपाटात अशा काही गोष्टी ठेवल्यात की त्याच्यामुळे आपल्याला काही माहिती मिळेल. असं म्हटल्यावरती प्रियाचं कपाट चेक केलं जातं आणि प्रियाच्या कपाटामध्ये कोणतीही वस्तू सापडत नाही, म्हणजे दागिने वगैरे. इतक्यात अर्जुन येतो आणि म्हणतो, काय चाललंय? यावरती प्रताप घडलेली घटना सांगतो आणि सांगायला लागतो, खरं सांगू का, मला तन्वीवरती आधीपासून संशय होता, ती या सगळ्यामध्ये काहीतरी लपवते. तुमचे दागिने गायब आहेत, नक्कीच काहीतरी गडबड आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये जर का सत्य शोधून काढलं तर बरं होईल. असं म्हटल्यावरती हे सगळं करत असताना प्रतापच्या हातात एक लाल गाठोडं लागतं आणि ते गाठोडं आश्रमातलं अर्जुन ओळखतो. यावरती प्रताप म्हणतो, हे काय आहे? यावरती अर्जुन म्हणतो, हे गाठोडं प्रत्येकाचं असतं, कदाचित हे तन्वीचं असेल. पण हे गाठोडं उघडल्यावरती ते तन्वीचं नसून प्रियाचं गाठोडं असतं आणि त्यातला फोटो समोर येतो. त्याच वेळेला गाठोड्यातला फोटो समोर आल्यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, कदाचित हा फोटो कोणाचा आहे हे मधुभाऊ सांगतील, कारण मधुभाऊ काय म्हणत होते की साऊबाळाचा फोटो हिच्याकडे आहे, हा साऊबाळाचा फोटो आहे का असं म्हणत अर्जुन ज्या वेळेला हा फोटो घेऊन मधुभाऊंकडे जातो त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, हा नाही माझ्या साऊबाळाचा फोटो, हा तर प्रियाचा फोटो आहे. झालं प्रियाचं सगळं भांडं फुटलं. प्रताप म्हणतो, हे काय आहे, हे काय चाललंय? यावरती अश्विन म्हणतो, मधुभाऊ तुमचा काही गैरसमज होतोय का? मधुभाऊ म्हणतात, माझा आणि गैरसमज तो का होईल, हे सगळं तिचंच आहे, हा तिचाच फोटो आहे. ज्या वेळेला ती मला सापडली होती तेव्हाचा हा फोटो आहे आणि तेव्हाचा फोटो सगळ्यांच्या गाठोड्यात आहे, पण साऊबाळाचा फोटो तिच्याकडे होता, हा मी पाहिला होता, हा फोटो तर तिचाच आहे. असं म्हटल्यावर मग मात्र सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो की हे नक्की काय चाललंय. आणि आता प्रताप म्हणतो, माझ्या लक्षात गोष्टी आलेल्या आहेत. म्हणजे ही तोताई मुलगी आता आपल्या इकडे बनून आलेली आहे. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये या तोतया मुलीला आपल्याला धडा शिकवायला पाहिजे. मला रविराजांकडे हिला घेऊन जायलाच पाहिजे. काहीतरी गडबड आहे. अश्विन म्हणतो, डॅडा तुम्ही एकटे नाही तर या सगळ्यामध्ये मी सुद्धा तुम्हाला सोबत करणार असं म्हणत मग मात्र अश्विनसुद्धा सज्ज होतो. खरं म्हणजे तिची खरडपट्टी काढण्यासाठी आणि या सगळ्यामध्ये तिला धडा शिकवण्यासाठी. इकडे तोपर्यंत नागराजला तिचा प्लॅन समजतो की ही आता चोरी करून पळून चाललेली आहे. कारण ती ज्या वेळेला किल्लेदारांच्या घरात येते त्याच वेळेला नागराज तिच्या हालचालीवरती लक्ष ठेवतो आणि नागराज सगळं सत्य इकडे महिपत आणि साक्षीला सांगतो. महिपत साक्षीला सांगतो, त्यावरती महिपत म्हणतो, उडवा रे हिला, बास झालं. म्हणजे हिला कितीही आपण हिला हे करण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा हिचं काही थांबतच नाहीये. उडवून टाका, बास झालं आता. आता हिची मनमानी आपण चालवून घ्यायची नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया ताबडतोब माफी मागते. नाही नाही, मी कुठे पळून जाणार नाही. साक्षी म्हणते, तू पळूनच जाऊ शकत नाही असं म्हणत ती आता इकडे नागराजला सांगते, आता काहीही करा, हिला आत्ताच्या आत्ता किल्लेदारांच्या इकडे न्या आणि कोंडून ठेवा. कशी ही कुठे जाते बघूया. असं म्हटल्यावरती प्रियाला इकडे कोंडून ठेवल्यावरती त्यामुळे इकडे सुभेदारांच्या घरामध्ये अश्विन, प्रताप आणि कल्पना, अर्जुन ह्या चौघांना जे काही सत्य समजलंय ते तिला काही कळतच नसतं आणि त्यामुळे ती आता पूर्ण गडबडते. बरं, हे सगळं चालू असताना प्रिया इकडे लॉक केलेलं असतं. सुभेदारांच्या घरामध्ये नाही तर किल्लेदारांच्या घरात नागराजने बंद करून ठेवल्यामुळे प्रियाला आता काहीच हालचाली करता येत नाहीत. प्रिया पळून चालले म्हणून तिला बंद करून ठेवलेलं असतं आणि त्याच वेळेला इकडे अश्विन आणि प्रताप इकडे आलेले असतात रविराजांकडे. रविराजांकडे आल्यावरती अश्विन आता सांगायला लागतो, आपल्यासोबत खूप मोठा धोका झालेला आहे. या सगळ्यामध्ये आपली खूप मोठी फसवणूक झाली. रविराज म्हणतात, फसवणूक आणि ती कसली? त्यावरती मग आता सांगायला लागतात प्रताप आणि अश्विन, फसवणूक म्हणजे आता हे गाठोडं बघ, हे गाठोडं ज्या कोणाचं आहे ना ते गाठोडं मी आता तुला समोर दाखवतो असं म्हणत मग मात्र ते गाठोडं समोर दाखवल्यावरती आता त्यातला फोटो काढला जातो आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर, हा फोटो कुणाचा आहे माहिती आहे तुला? हा फोटो आहे म्हणजे आपली प्रिया म्हणजे तुझी लाडकी तन्वी. असं म्हटल्यावरती खूप मोठा धक्का बसतो तो म्हणजे रविराजांना. रविराज म्हणतात, काय चाललंय हे? सायली म्हणते, हो, मी हा फोटो पाहिलाय, कारण हा फोटो प्रियाचा आहे. हे आम्ही आश्रमात असल्यामुळे आम्हाला सगळ्यांना माहिती होतं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता जबरदस्त धक्का बसतो. सगळ्यांनाच खूप मोठा जबरदस्त धक्का बसतो. या सगळ्यामध्ये काय खरं काय खोटं हे जाणून घेण्यासाठी आता इकडे ते गाठोडं अश्विन सांगतो की लगेचच तिच्या रूममध्ये आम्हाला सापडलं. यावरती मग मात्र नागराज त्या मुलीला उठवतो. ए मुली, अजून काही गोंधळ होण्याच्या आधी लवकरात लवकर हे गाठोडं आता तिकडे नेऊन ठेव. असं म्हटल्यावरती आता हे गाठोडं लपव लवकर. प्रिया म्हणते काय? यावरती इकडे नागराज सांगतो ते गाठोड्याचं सत्य सगळ्यांना समजलंय, त्यामुळे लवकरात लवकर या सगळ्यामध्ये काहीतरी कर आणि हे गाठोडं दुसरीकडे ने. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया ते गाठोडं घेऊन पळून जात असताना इकडे प्रतिमा तिला आवाज देते, तन्वी तन्वी थांब. असं म्हटल्यावरती प्रिया थबकते. त्याचबरोबर लगेचच प्रिया थांबते. प्रिया थांबल्यावरती त्याच वेळेला लगेचच सांगायला लागते, प्रतिमा तुझ्या हातात काय आहे? पण ती प्रतिमाला काही कळू देत नसते. प्रतिमाला सांगायला लागते की अजिबात नाही, मी या सगळ्यामध्ये मला जायचं आहे, तू मला अडवू नकोस. त्यावरती नागराज येतो आणि तन्वी तू अजून इथे काय करतेस, निघ बरं तू इथून. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रियाला तो जायला सांगतो. पण त्याच वेळेला तिला अडकवण्यासाठी येतो तो म्हणजे रविराज. कुठे चाललीस तू? थांब, लवकरात लवकर तुझ्या हातामध्ये काय आहे ते मला दे. असं म्हणत तो तिच्या खाटकरनं एक मुस्काडीत लावतो. प्रिया म्हणते नाही बाबा, काही नाहीये माझ्या हातात, खरंच काही नाहीये. असं म्हणत लगेचच रविराज तिच्या हातातून गाठोडं हिसकावून घेतात आणि ज्या वेळेला रविराज ते गाठोडं हिसकावतात त्यावेळेला त्या गाठोड्यातलं सत्य समोर आल्यावरती लगेचच इकडे येतो म्हणजे तो म्हणजे प्रताप. प्रताप दाखवतो, हे बघा. प्रताप दाखवतो आणि म्हणतो हे बघा, जे काही सत्य आहे ते सत्य हेच आहे. प्रताप सांगतो याच्यामध्ये जे काही कळेल ना ते आहे, हा फोटो बघा. असं म्हणत प्रतापने फोटो दाखवल्यावरती रविराज चिडतात आणि रविराज खाटकरनं मुस्काटीत देतात. म्हणजे काय चाललंय हे सगळं? मला या सगळ्यामध्ये आता तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तन्वी, तू आमची फसवणूक करते, लाज नाही वाटत तुला? असं म्हणत चिडलेले रविराज खाटकरनं एक मुस्काटीत देतात आणि मग मात्र प्रिया घडाघडा बोलायला लागते. बोल, हे सगळं करण्यासाठी तुला कोणी सांगितलं होतं? असं म्हटल्यावरती मग मात्र ती पटापटा बोलायलाच लागते आणि ती सांगायला लागते की हा सगळा प्लॅन होता, हा सगळा प्लॅन केलेला होता महिपत आणि साक्षीने. यावरती रविराज म्हणतात म्हणजे? त्यावरती ती सगळं सांगते की खरं तर मी तन्वी नाहीये, मला इकडे पेरण्यात आलंय. मला पेरण्यासाठी या सगळ्यामध्ये आता त्या लोकांनी सांगितलं होतं की तू जर का या सगळ्यामध्ये आता आमच्या बाजूने साक्ष दिली नाही तर मात्र तुला आता आम्ही चांगलीच केस करू आणि हे सगळं ज्या वेळेला मला सांगण्यात आलं त्यावरती मी घाबरले. मग रविराज म्हणतात तू कोण आहेस? यावरती ती सांगते मी प्रिया आहे, प्रिया मधुकर. मला तन्वी असण्याबद्दल खरंच काही माहिती नाहीये. असं म्हटल्यावरती रविराज चांगलेच पेटून उठतात आणि तिच्या अजून थोबाडीत देत तिची आता हकलपट्टी करायला निघतात. त्यावरती मग तिकडे अर्जुन येतो, नाही सिनियर. आणि त्यावेळेला तिकडे मधुभाऊ आलेले असतात. म्हणतात, प्रिया, खोट्याची कधीच जीत होत नाही. मला पहिल्यापासून माहीत होतं की तू खरी तन्वी नाहीच आहेस. तू खोटारडी आहेस. तू तोतई आहेस आणि हाच फोटो तिचा आहे. पण आता मला एक प्रश्न पडलाय की माझ्या साऊबाळाचा फोटो हा हिच्या इकडे काय करतोय ते सत्य मला जाणून घ्यायचं आहे. हिने माझ्या साऊबाळाचा फोटो का चोरलाय ते मला कळलं पाहिजे. त्यावरती इकडे आता सांगायला लागतो अर्जुन, मधुभाऊ, सायलीचा फोटो कुठे आहे? यावरती मधुभाऊ म्हणतात, हिने हिच्या रूममध्ये लपवून ठेवलाय आणि हा तर प्रियाचा फोटो आहे. रविराज म्हणतात, का सायलीचा फोटो ठेवलास तू? बोल लवकर, कोण आहे सायली? असं म्हणत रविराजांना शंका येते. अश्विन पण थोबाडीत देतो आणि लवकरात लवकर खरं सांग, नाहीतर तुझं आता काही खरं नाही, असं तिला बोलायला लागतो. ज्या वेळेला तो तिला हे बोलायला लागतो त्यावेळेला ती मात्र चांगलीच गडबडते आणि गडबडलेली ती आता चुका करून बसते. या सगळ्यांवरती ती आता चुकांवरती चुका करत प्रियाचं सत्य समोर आलेलं आहे. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार.